नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. पितृ पंधरवाडा सध्या चालू आहे, त्यानिमित्ताने दोन प्रकारच्या वड्या आणि भाज्या पाहणार आहोत, तरी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. पितृ पंधरवाड्यामध्ये केल्या जाणाऱ्या पानावरती वाढण्यासाठी वड्यांचे दोन प्रकार पाहतोय आपण. इथे एक अळूवडी करणार आहोत आणि दुसरी बेसन वडी करणार आहोत, पाटवडी पण म्हटल्या जाते त्याला. आणि भाज्या पण पाहणार आहोत आपण, सुक्या भाज्या. आणि त्याच्यासाठी अळूवडीसाठी मी इथे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे आणि याला वाटण लावण्यासाठी इथे कोथिंबीर, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. आता इथे वेगळ्या पद्धतीने मी अळूची वडी करणार आहे, पटकन होणारी, कारण बराच मोठा स्वयंपाक हा असतो, त्याच्यामुळे अळूवडी ही पटकन कशी करता येईल ते पाहणार आहोत. तर अळूची पानं मी ही 2-3 पानं इथे घेतलेली आहेत, मोठी आहेत ही, आणि याला छान बारीक चिरून घेते मी. अळूची पानं मी ही अशी बारीक चिरून घेतली आणि चिरण्याच्या आधी मी स्वच्छ धुवून घेतलेली होती. याच्यामध्ये अळूचे देठ वापरलेले नाहीत मी. आणि आता याला बेसन पीठ लावणार आहे मी घट्टपणा येण्यासाठी. इथे मी या चमच्याने 1.5 चमचा बेसन वापरलेला आहे आणि अर्धा चमचा तांदूळाचं पीठ घालत आहे, याने छान कुरकुरीत होईल. आणि हे हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीरीचं वाटण केलेलं होतं ते याच्यामध्ये घालत आहे. याच्यामध्ये जर आपल्याला लाल तिखट वापरायचं असेल तर तेही आपण वापरू शकतो. तीळ वापरत आहे, तीळ मी इथे 2 चमचे वापरलेले आहे आणि मोठ्या चमच्याने 1 चमचा धनेपूड, 1 चमचा, अगदी छोट्या चमच्याने धनेपूड घातलेली आहे आणि पाव चमचा जिरं, हिंग घालत आहे मी इथे चिमूटभर आणि हळद घालत आहे पाव चमचा आणि चवीपुरतं मीठ. आता हे छान मिक्स करून घेते आणि याचा अगदी घट्ट गोळा करायचा आहे आणि तो गोळा नंतर वाफवायचा आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी घालत असताना अगदी थोडंसंच घालायचं आहे. आणि अळूची पानं असल्यामुळे इथे चिंचेचा कोळ मी वापरत आहे. याच पाण्याने हा गोळा घट्ट भिजवला जाईल. आता याला भिजवून घेते मी.
आता असा घट्ट गोळा छान मळून घेतलेला आहे आणि आता याचे लांब लांब गोळे मी असे करून घेते. आणि हाताला तेल लावून घेतलेलं होतं मी, म्हणजे चिटकणार नाही. आणि गोळ्याला पण तेल लावून थोडासा मळून घेतलेला होता छान, त्याच्याच्याने हाताला कुठेही चिटकत नाही. तुम्ही इथे बघू शकता. आणि याच्या आधी मी पितृ पंधरवाड्याचं पान टाकलेलं आहे, माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ आहे, जर कुणाला पाहायचा असेल तर नक्की बघा. अळूवडी वाफवण्यासाठी मी इथे पाणी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं, त्याच्यावरती चाळणी ठेवून घेतलेली आहे. मी चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं. आता हे अळूवडीचे याच्यावरती ठेवून देते आणि याच्यावर पान घालत आहे मी. पान नाही घातलं तरी होते, पण याच्यावर जे झाकण ठेवणार आहे त्याचं पाणी सांडणार नाही. आणि आता 15 मिनटं छान अळूवडी वाफवून घेते. आता 15-20 मिनिटानंतर अळूवडी तयार झालेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे. छान अळूवडीचे रोल तयार झालेले आहेत. आता मी काढून घेते आणि गार करते. वाफवलेली अळूवडी मी थंड करून घेतलेली आहे. थंड झाल्यावरती त्याच्या वड्या पाडायच्या आहेत. आणि या अशा पण आपण खाऊ शकतो, कारण वाफवून घेतलेल्या आहेत, किंवा याला आपण तळून पण खाऊ शकतो, तव्यावरती फ्राय करून पण अगदी थोड्या तेलामध्ये तशा पण खाऊ शकतो आणि आरामात टिकतात आणि पटकन होतात, याला फार वेळ लागलेला नाही. आणि जितक्या जाड किंवा पातळ आपल्याला पाहिजे असेल तशा पण आपण या कट करू शकतो. सगळ्या अळूवड्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. याला पण छान लेअर पडलेले आहे, तुम्ही इथं बघू शकता. आता याला मी तव्यावरती अगदी थोड्या तेलामध्ये फ्राय करून घेते. आता इथे मी तेल आधीच घालून घेतलेलं होतं आणि तवा गरम करून घेतलेला होता. सगळ्या वड्या एका वेळी जरी ठेवल्या तरी पण छान फ्राय होतात.
आणि आजूबाजूने थोडं थोडं तेल सोडून घेतलेलं आहे मी. थोडेसे तीळ पण घालत आहे याच्यावरती. आता एक एक बाजू याची होत आलेली आहे, मी इथे पलटवून घेते. सगळ्या वड्या छान फ्राय करून झालेल्या आहे आणि खमंग झालेल्या आहेत, कुरकुरीत झालेल्या आहे. सगळ्या मी काढून घेते. पाटवडी करण्यासाठी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि याच्यासाठी पण वाटण, कोथिंबीर, आलं घेतलेलं आहे, छोटासा तुकडा आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. याचं सगळं वाटण करून घेते जाडसर याला लावण्यासाठी. आता कढईमध्ये मी 2 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे पाटवडी करण्यासाठी. जिरं घालत आहे पाव चमचा, मोहरी पाव चमचा आणि हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीरीचं वाटण घालून घेते. हळद घालत आहे मी याच्यामध्ये आणि मीठ चवीपुरतं. आता ही फोडणी छान झालेली आहे, याच्यामध्ये पाणी घालत आहे मी. अर्धा ग्लास मी पाणी घालून घेतलेलं आहे. याला उकळी येऊ देते. थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे आणि पाण्याला उकळी आली की मग याच्यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत बेसन घालून घेत आहे आणि मध्यम गॅसवरती मी हे बेसन छान एक वाफ याला काढून घेते. घट्ट गोळा याचा आपल्याला करायचा आहे वडी करण्यासाठी. आता 15 मिनिटं मी बेसनाला वाफ येऊ दिली होती. छान घट्ट गोळा झालेला आहे आणि आता ताटामध्ये वडी थापून घेण्यासाठी काढून घेते मी. ताटामध्ये मी बेसन काढून घेतलेलं होतं आणि ताटाला खालून तेल लावलं होतं वड्या पाडण्यासाठी. आणि जितकी पातळ आपल्याला ही वडी पाहिजे असेल त्या पद्धतीने आपल्याला ही थापून घ्यायची आहे.
त्याच्यावरून थोडीशी कोथिंबीर मी घालत आहे आणि खोबरं घालत आहे किसलेलं. आता आपल्याला ज्या साईजमध्ये वड्या पाहिजे असतील त्या पद्धतीने सुरीने याला कट करून घ्यायचं आहे. छान वडी इथे तयार झालेली आहे. लाल भोपळ्याची भाजी मी करत आहे. इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि असा चिरून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये घालण्यासाठी हरभरा डाळ मी 2-3 तास आधी भिजत घातलेली होती, अशी छान भिजलेली आहे. आता भाजीला फोडणी घालू. साठी मी 3 पळ्यात तेल घालून घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घातलेली आहे, जिरं पाव चमचा आणि कुठलाही कांदा लसूण या भाजीला आपण वापरणार नाही आहे. कढीपत्ता घातलेला आहे, हिरवी मिरची, हिंग, धनेपूड वापरत आहे छोट्या चमच्याने 1 चमचा, थोडासा दाण्याचा कूट मी घालत आहे, भाजलेले होते दाणे.
लाल तिखट छोट्या चमच्याने 1 चमचा घातलेला आहे. चवीपुरतं मीठ, हळद पाव चमचा. आता फोडणी खमंग झालेली आहे आणि त्याच्यामध्ये भिजलेली डाळ घालून घेत आहे मी हरभऱ्याची. आणि आता याच्यामध्ये लाल भोपळा घालून घेते. चिंचेचा कोळ मी याच्यामध्ये घालून घेत आहे. पाणी भाजीमध्ये मी घालणार नाही आहे, कारण चिंचेचा कोळ घातला आहे आणि तसंही लाल भोपळ्याला पाणी सुटतं. आणि थोडासा गूळ घालत आहे, कोथिंबीर आणि 15-20 मिनटं झाकून ठेवून ही भाजी शिजवून घेते. त्याच्यानंतर आपली लाल भोपळ्याची भाजी तयार होईल. भेंडीची भाजी करतोय आपण, त्याच्यासाठी भेंडी मी चिरून घेतलेली आहे. एक पळी तेल मी कढईमध्ये घालून घेतलेलं होतं. आता पाव चमचा मोहरी घालत आहे, जिरं पाव चमचा. मोहरी तडतडलेली आहे आणि जिरं पण छान झालेलं आहे. आता त्याच्यात थोडासा कढीपत्ता मी घालून घेतलेला आहे, हिंग, धन्याचा कूट मी घालत आहे, हळद पाव चमचा, पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ, धनेपूड घालत आहे अर्धा चमचा. आता फोडणी खमंग झालेली आहे. दाण्याचा कूट मी फोडणीमध्ये परतवून घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये भेंडी घालत आहे. आता भेंडीला छान शिजवून घेते मी. लाल भोपळ्याची भाजी झालेली आहे.
सगळा भोपळा पण याच्यामध्ये शिजलेला आहे आणि रंग पण छान आलेला आहे. आणि इकडे भेंडीची पण भाजी माझी झालेली आहे. आणि अशा पद्धती भेंडीची पण भाजी छान झालेली आहे, सुटसुटीत, चिकट झालेली नाही अजिबात. थोडीशी वरून कोथिंबीर मी घालून घेते दोन्ही भाज्यांमध्ये. पाटवडी, नंतर भेंडीची भाजी, अळूवडी आणि लाल भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशाच पद्धतीने आपण कुठलेही मसाले न वापरता सुद्धाही स्वयंपाक करू शकतो. धन्यवाद.